भगवान शिव कोणत्या क्षणाला प्रकट झाले? जाणून घ्या शिवजन्माचं रहस्य. ज्याला प्रारंभ नाही, अंत नाही, तो आहे Mahadev. पण प्रश्न उरतो, मग भगवान शिवांचा जन्म झाला तरी कसा? ते कोणत्या क्षणाला प्रकट झाले? त्यांनी कोणाला जन्म दिला आणि त्यांचा स्वतःचा प्रारंभ कधी झाला? आज आपण उलगडणार आहोत शिवजन्माची ती गूढ, पौराणिक आणि अद्वितीय कथा, जी हजारो वर्षांपासून लोकांना आकर्षित करत आली आहे. शिव म्हणजे केवळ एक देवता नव्हे, ते आहे सृष्टीचा प्रारंभ, स्थिती आणि संहार यांचं मूर्त स्वरूप. त्रिदेवांपैकी एक, पण तरीही ते इतर देवांसारखे नाहीत. ब्रह्मा सृष्टीकर्ता, विष्णू पालनकर्ता, पण शिव ते संहारकर्ता आणि पुनरुत्थानाचे अधिपती. शिव योगाचं प्रतीक आहे, तांडवाचे अधिपती आणि शक्तीच्या स्रोतांचे केंद्र. पण अशा या महाचा जन्म खरोखर कधी झाला? शास्त्र सांगतात, शिव अनादी आहे, म्हणजे त्यांना कोणताही जन्मकाल नाही, कोणतीही माता-पिता नाहीत. पण तरीही काही पौराणिक कथा अशा आहेत ज्या शिवाच्या प्रकट होण्याच्या क्षणाचं वर्णन करतात. सर्वात प्रसिद्ध कथा आहे ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातील अहंकार युद्धाची. या कथेनुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद सुरू झाला, कोण श्रेष्ठ? आणि त्या क्षणी एक तेजस्वी, अनंत आणि अमर ज्वालामय स्तंभ प्रकट झाला. हा तेजस्तंभ म्हणजेच होता भगवान शिव. विष्णूने त्याचा अंत शोधण्यासाठी वर चालणं सुरू केलं आणि ब्रह्माने मूळ शोध घेण्यासाठी खाली जाणं. हजारो युग गेली, पण दोघांनाही या स्तंभाचा प्रारंभ किंवा शेवट सापडला नाही. शेवटी विष्णूने सत्य मान्य केलं, पण ब्रह्माने खोटं सांगितलं की मला मूळ सापडलं. त्यामुळे त्या स्तंभातून शिव प्रकट झाले आणि ब्रह्माला शाप दिला की तुला कोणी पूजणार नाही. ही कथा आपल्याला सांगते की शिव ही सृष्टीच्या कणाकणात असलेली अखंड ऊर्जा आहे. पौराणिक ग्रंथानुसार शिव आणि शक्ती हे एकमेकांपासून वेगळे नाही. शक्ती म्हणजे ऊर्जा आणि शिव म्हणजे त्या ऊर्जेचं स्थिर रूप. ब्रह्मांड निर्माण होण्याआधी हे दोन तत्व अर्धनारीश्वर रूपात एकत्र होते. याचा अर्थ शिवजन्म हा शक्ती आणि शिवाच्या मिलनातून झालेला एक आध्यात्मिक प्रकट होणं आहे. जन्म इथे शारीरिक प्रक्रियेपेक्षा एक ब्रह्मांडीय घडामोड आहे.
काही ग्रंथांमध्ये असंही नमूद आहे की ब्रह्मा यांच्या भुवया कुरकुरल्या आणि त्यातून प्रकट झाले रुद्र. रुद्र म्हणजेच शिवाचा एक उग्र रूप. पण रुद्र सुद्धा नंतर शांत, ध्यानस्थ शिवात रूपांतरित झाले. यामध्ये शिवांचा एक मूळ संदेश आहे की क्रोधाचं रूप सुद्धा योग्य मार्गावर चालल्यास शांततेत परिवर्तित होऊ शकतं. म्हणूनच अनेक रूपांमध्ये शिव जन्म घेतात. कधी वीरभद्र, कधी भैरव, कधी नटराज, तर कधी बटुक भैरव. शिव हा एक देवता, हे आहेत एक अवस्था, ShivTatva. ध्यानात, योगात, साधनेत जिथे मन पूर्ण शांत होतं तिथे शिव प्रकट होतात. म्हणूनच शिवांचा जन्म मानवाच्या अंतर्मनात होतो आणि त्यामुळेच त्यांना म्हणतात अनादि, अनंत, अव्यक्त, अजन्मा. म्हणजे शिव हा तत्वज्ञान आहे, परमसत्ता आहे. आज आपण पाहिलं की भगवान शिवांचा जन्म हा केवळ पौराणिक घटना नव्हे, तर एक ब्रह्मांडीय सत्य आहे. शिव म्हणजे केवळ कैलासधिपती नाही, ते आहे जीवन, शांती, तपस्या, प्रेम आणि विनाश यांचं एकत्रित रूप. म्हणूनच ते Mahadev आहेत, सर्व देवांचा देव Mahadev. आणि शिवजन्म समजून घेताना आपण आपल्याच आत्म्याशी संवाद साधतो. ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुम्ही शिवाच्या कुठल्या रूपाशी सर्वाधिक जोडलेले आहात? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका पवित्र, गूढ आणि आध्यात्मिक कथेसोबत.